मुक्काम पोस्ट पडी ऑन the बारदार. मग म्हातारं थुकायला वाटी, लघवीला मडख, आणि मग कोपऱ्यात पडातन. मग लाडकी सुनबाई पोर रडायला लागलं का गप रड नको, कोपऱ्यात भोकाडी, गप रड नको, कोपऱ्यात भोकाडी, तेरा एकरची भोकाडी, गप रड नको भोकाडी. मग हे पडल्या पडल्या म्हणतं खाऊ का तुला आता, का गु खातो का? हा खायचं तेव्हा सोमवारी मटण खायचा ना आलाय का? हा सोमवारी नळ्या खायचा, एकादशीला मूत प्यायचा टोणग्या, आणि आता काय खाऊ गु खाय, आता काय खातो? हो वेळ गेली, कार्यक्रम गेला, सत्ता गेली. जर सरकारनं अशी स्कीम काढली अकस्मात मरणाऱ्यांना तीन लाख, तर म्हाताऱ्यांना सांगतो बाहेर झोपत जा, कवाय मुंडकं दाबीन पोऱ्या कवाय बी, बसल्या बसल्या कार्यक्रम होईल भाऊ. अरे आत्ता जर एखाद्याला म्हणलं ना तुला कीर्तन संपले क्वार्टर पाहिजे, तो इंदुरीकरला घोडा लाव लावीन ना ते खरा. अजून दहा वर्षानं पोर नाचतच येणार आतूनच. मम्मी मैं आ रहा हूं, पापा को बताओ तेरा दुश्मन आ रहा है, रहने का तो सीधा रहना वरना शादी के बाद देख लूंगा. असं खास प्रोडक्शन येणार भाऊ, भयानक होणार. सगळ्या लागवडी खराब झाल्या भाऊ. कधी बी मुला सुनबाई देखत बायकोला वाईट बोलायचं नाही. बायको गेल्यावर तुमचे कोण आधार घेणार आहे? उलट वागायचं महिला मंडळाने, उलट. सुना देखत नवऱ्याशी जास्त गप्पा आणायच्या. म्हणजे सुन्ना स्लो वाटलं तर बोलायचं नाही, पण सुना देखत बळच बोलायचं. त्याला उलट म्हणायचं चहा ठेवू का, बरं उन्हात मर जाऊ, तोही पियत नाही ना आपणही देत नाही काय. झोपायच्या टायमाला त्याला म्हणायचं सरबत करू का, मग आता काय तोही पियत नाही ना आपणही देत नाही. पण म्हातारं लई रंगेल होतं, दिंडी जाच पण जिच्या संग लफडं तिला न्यायचं, ते लई क्वालिटी बाज होतं. जाच ते पण म्हातारं लई क्वालिटी बाज. गटारामुशाला नळ्या खात श्रावणात पोथ्या वाचायचं, लय हुशार. राष्ट्रवादीचे पैसे घेऊन पंजाचा प्रचार करायचा, आणि तर तिघांचे पैसे घ्यायचं आणि मतदानाच्या दिवशी गावाला निघून जायचं, असं क्वालिटी बाज होतं. मग वाईट दिवस कोणच्या वय येतं का? जैशी करणी वैशी. <laughs> बरं कर्म वाईट तर फळ वाईट, कर्म चांगलं करून फळ फळ वाईट होत असं का? अभ्यास करून पोर नापास होतं का? अशी शाळा आहे का? अभ्यासच करीत नाही, पेपर भूगोलाचा आणि गायड अर्थशास्त्राचं फाडीत आहे, ते केव्हा पास होईन? हो त्या म्हाताऱ्यानं त्या जोडीदाराला सांगितलं, तू फक्त एक कर म्हणला, मला पन्नास रुपये उसने दे.
मी यांची एवढ्यांची जिरितो. म्हातारं क्वालिटी वाजत होतो. आता या जोडीदाराला वाटलं मरत्या खेपाला हे किती मागत आहे, पन्नास. बिचाऱ्याचं आयुष्य गेलंय, पन्नास बिचार सत्कारणी तरी लागतील. यानं त्याला पन्नास रुपये देऊन टाकले. म्हातारं लई हुशार, म्हाताऱ्यानं त्या पन्नासची ठोकळी केली आणि अख्ख्या रात मोजायचं पन्नासच, पण अकरा हजार मोजले बो त्यानं एका रातीत. सुनबाईनं पाहिलं म्हातारे पैसे मोजीत आहे. सकाळी म्हातारं उठलं आणि संडासला निघाल्याबरोबर सुनबाई लगेच हातात डबडं घेऊन मामजी संडासला. म्हातारा म्हणला बुंगली गाड्या. आठ वाजता तर कांदा पोहे लिंबू पिळून, दहा वाजता तर डीव्हीडी लावून दिला म्हाताऱ्याला. कुछ कुछ होता है. म्हातारा म्हणला क्या होता है हे सिर्फ मुझे पता है. तीन तीन वाजता तर परत डीव्हीडी लावून दिला म्हाताऱ्याला. अरे बाव्या कशाला देतो मिस कॉल. सहा वाजता तर कोंबडी पळाली तंगडी, तंगडी पळाली लंगडी. म्हातारा म्हणला आता बुंगली. संध्याकाळी धनगरवाड्यात घुसला. म्हात म्हाताऱ्यानं दणका उठवला, eating sleeping and see the T V, do not take any tension. अख्ख्या मालिका पाच लोक इंग्रजी बातमी ऐकायचं म्हातारं. तीन दिवस म्हाताऱ्यानं नोटा मोजल्या पैसे. बायकांनी पाहिलं, सुनानी म्हातारं पैसे मोजीतही. सुनानी लगेच खिलारी गाठवली. ते बाजारातून आणील टोणगे, तीन तोळे दोन बस्ती सहा तोळे ती खिलारी. आणि नवऱ्याला सांगितलं येड्यावानी काम करीत बसू नका, अख्ख्या रात म्हातारे पैसे मोजीतही. तुम्ही काही येडे झाले का? म्हातारे काय एवढा पैसा तुम्ही घालतार फडाता. चार सुनान चार पोरांचा मोर्चा म्हाताऱ्यावर आला. म्हाताऱ्यानं ओळखलं दावा आणि तेरावा एका दिवशी आलाय. ही मंडळी मुंडकं फिरगाळाय बसली. म्हातारं लय रंगेल, म्हातारं लय रंगेल. म्हाताऱ्यानं त्यांना तिकडं पाहिलं आणि इकडंच का नाही सुरुवात केली. म्हाताऱ्याला माहिती आता हे मुळा उठतील. मग सुनबाई आली आणि लगेच म्हाताऱ्या म्हणली काय मामजी अखेरात पैसे मोजीत आणि यांना का नव्हता. आता ती भाषा तेच बोलू जाणं, कोणत्या विद्यापीठाच्या ग्रॅज्युएट आहे, पण तुमच्या इतकी भयानक भाषा कोणी वापरीत नाही. कोणत्यासाठी ठुली इस्टेट, आम्ही का पोटा खाली आहे, ते तुम्हीच बोलू जाणं. अशी भयानक भाषा वाङ्मयात नाही तुमची भाषा, वाङ्मयात तर नाहीच. तुमचे शब्द पीएच डी झालेल्या माणसाला कळायचे नाही. मराठीची जरी पीएच डी केली नाही एखाद्यानं तरी तो तुमच्या पुढं कच्चाच. तुमचे गॅसच्या वाट्यावरचे शब्द तुम्हीच बोलू जाण. म्हाताऱ्यानं ओळखलं. मग म्हातारा म्हणला या बा रक्ताचं पाणी करून पैसा कमावलाय, अख्खा तुम्हाला आहे, मला काय करायचं, मला सुखानं मरू द्या, दावा मोठा घाला, तेराव्याला वाटून घ्या.
म्हाताऱ्यानं डाव टाकला. लहान सून म्हणली ते खरं तर काय म्हातारं आज जातं का उद्या, म्हणजे त्यांच्या डोक्यात म्हातारं मारावा आणि मेलं दुसऱ्या दिवशी म्हातारं. यांनी ट्रॅक्टर सजावला, मोकार हार म्हाताऱ्याला, जसा झेडपीला निवडून आलाय म्हातारा, बुक्कान हरण भजन्यांना पोत भरतो गांजाच, मोकार भजने मोकार चिलर उधळली. लोकांनी गोळा केल्या आणि बिड्या घेतल्या. लोकांना काय घेणे, सका पाटील मरून नाही तर केर पाटील मरून, लोकांना काय घेणे. लोकांनी बिडी घेतली आणि त्याच्याच मौती दूर सोडायची चालते. काही आपल्या बावळाटासारखा हा विनोद नाही. वजनदारपणा कशाला केलाय हो? मिशा बिशा काढल्या आणि तेराव्याला मिटिंग बसली, काढा म्हाताऱ्याची इस्टेट. काढली म्हाताऱ्याची इस्टेट. सुनानी अशा इटा घेतल्या उभं राहिला, काय काय दिसत आहे पोरं अशी पाच म्हणले काढा म्हाताऱ्याची इस्टेट. काढली नाही इस्टेट. पिशीत पिशी पिशीत पिशी पिशीत पिशी पिशीत पिशी. थोरल्या सुनाला अटॅक आला, पोऱ्याची दात खीळ बसली. परत पिशीत पिशी पिशीत पिशी. मधल्या सुनाचा बीपी वाढला, थोरला पोऱ्या चक्कर येऊन पडला. परत पिशीत पिशी परत पिशीत पिशी. काहीच निघालो. तवर यांच्या मागं उधारीला माणसं उभी नाही. बामन बाबा नाही, बाबा रोख राहतो. बाबा तेरावे बोध गुथूट राहिला मोकळा. बाबा तेरावे बोध राहिला मग तर तांबड्यात मिळाला. परत पिशीत पिशी पिशीत. <laughs>